नमस्कार मैत्रिणींनो, रत्ना बोडके रेसिपीत आपलं स्वागत आहे. तर थंडीचे दिवस आहे, थंडीच्या दिवसामध्ये पौष्टिक आहार घेणं आवश्यक आहे. तर तसंच आज मी छान असे डिंकाचे लाडू बनवणार आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये डिंकाचे लाडू नेहमी खावे, जास्त नाही पण थोडे प्रमाणात का होईना बनवून खावे ते. तर तसंच मग मी आज डिंकाचे लाडू बनवत आहे. तर चला तर मग आपण बनवूया डिंकाचे लाडू. लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य खारीक आणि खोबरं. इथं मी दळून घेतलंय. खोबरं छान असं भाजून मी दळून घेतलंय एकत्र. 200 ग्रॅम काजू घेतले, 200 ग्रॅम बदाम घेतले, 50 ग्रॅम डिंक, 50 ग्रॅम मेथी घेतले आणि गूळ घेतलाय. तर गूळ तुम्हाला गोड किती प्रमाण हवे त्यानुसार तुम्ही घ्यायचे. चला मग आपण आता हे छान असं तुपामध्ये फ्राय करून घेऊ. कढई आपली छान तापली आहे. आपण यात तूप घालू. हे तूप मी घरी बनवलेलं आहे, साजूक तूप. आता आपण बदाम तळून घेऊया. बदाम आपले छान असे आता तळून झाले, काढून घेऊ आपण. काजू तळून घेऊ. खूप जास्त नाही तळायचे, थोडेसे मीडियम. काजू आपले छान आता तळून झाले, काढून घेऊ आपण. आपण डिंक तळून घेऊया. छान असं आपला डिंक फुलू राहिलाय. हे बघा किती छान फुललाय डिंक, मस्त फुलून आलाय. चला आता आपण काढून घेऊया. मेथ्या आपण इथं भाजून घेतोय.
मी इथं भाजून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही भाजून रात्रभर तुपामध्ये भिजून पण घेऊ शकता आणि तुम्ही अशा पण भाजून टाकू शकता. मेथ्या भाजून झाल्या, काढून घेते मी आता. हे बघा, छान असे आपले ड्रायफ्रूट तळून झाले. मेथीचा पण खूप छान वास येऊ राहिला आहे. तर आपण आता हे मिक्सरमधनं दळून घेऊया. तर मिक्सरमधून कसं दळायचं हे मी सांगते. आपण बदाम, काजू हे एकत्रच दळणार आहोत. त्यात थोडासा गूळ पण घालायचा आहे. आधी बारीक दळून घ्यायचं आहे आणि नंतर थोडा गूळ घालून दळायचा आहे, कारण ते एकजीव होईल, छान असं मिश्रण तयार होईल त्याचं. चला तर मग आपण दळून घेऊया. छान असे आपण काजू, बदाम, डिंक आणि मेथ्या दळून घेतल्या आहे. तर आता यात मी खोबरं आणि खारीक जे दळून घेतले ते घालते. हे आपण मिक्स करायचे आणि गूळ घालून पुन्हा एकदा मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे, म्हणजे ते छान असं मिक्स होईल. हे बघा, छान असं आपले दळून झालंय, गूळ घालून दळलंय, मस्त एकजीव झालाय. हे बघा, छान असं मिक्स झालंय. आता यात थोडंसं आपण तूप घालूया. थोडंसं तूप गरम करू. थोडंसं तूप घालायचं, जास्त नाही. हे बघा, थोडंसं घालायचं आहे तूप, जास्त पण नाही घालायचं आहे. छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे ते. हे बघा, छान असं मिक्स झालंय. आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. हे बघा, अगदी सहज लाडू वळला जातोय, खूप दाब द्यायची पण गरज नाही. छान असा लाडू तयार झालाय. हे बघा, हे बघा, आता आपण असे सगळे लाडू बांधून घेणार आहोत. हे बघा, छान असे आपले हिवाळ्यातील डिंकाचे लाडू तयार झाले. तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कसे वाटते हे मला कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण असेच एक छान अशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.